ज्ञानसागरा गणपती बाप्पा आले आले हो माझ्या घरी. ढोल ताशांच्या गजरात सारे गणरायाचे औक्षण करी. ज्ञानसागरा गणपती बाप्पा आले आले हो माझ्या घरी. सडा रांगोळी ओ सडा रांगोळी तोरणे बांधून गणरायाचे औक्षण करी. ज्ञानसागरा गणपती बाप्पा आले आले हो माझ्या घरी. ज्ञानसागरा. प्रतिष्ठापना सुंदर बघुनी, शंखनाद हा सुंदर करुणी, बाप्पा बसले आसनावरी. आनंदी आनंद झाला आपुल्या हो घरी. ज्ञानसागरा गणपती बाप्पा आले आले हो माझ्या घरी. पार्वती बाळाचे आपण किती गुणगान हो करी. नजर लागणार नाही कुणाची, दृष्ट काढू बाळाची. आवडीचे हे मोदक लाडू, नैवेद्य श्री बाप्पाला देऊ. आशीर्वाद हो श्रीचे घेऊ, आनंदाने हो राहू. ज्ञानसागरा गणपती बाप्पा आले आले हो माझ्या घरी. ढोल ताशांच्या गजरात आपण श्रीचे स्वागत करी. ज्ञानसागरा ओ ज्ञानसागरा गणपती बाप्पा.